नमस्कार मित्रांनो, येत्या वीस फेब्रुवारीला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते नागाचे कुमठे या ठिकाणी आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील सर्व टॉप नंदी एका टॉप पायऱ्यात सज्ज आहेत. असेच दोन टॉप नंदी या मैदान गाजवायला सज्ज आहेत. बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल भोत यांचा तेजा पळतो का नाही बघूया. पण मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर सज्ज झाला आहे. त्याच्याबरोबर बैलगाडी क्षेत्रात ज्याची वेगा शेवट म्हणून ओळख आहे असा वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा देखील सज्ज झाला आहे. मग बकासूर आणि सर्जा यांचे परिणाम कोण असतील, एकत्र पळताना पाहायला मिळतील का? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला कारुण एक्सप्रेस चिक्या पाहताना पाहायला मिळणार आहे. तर वेगा शेवट सर्जा सर्जासोबत आपल्याला वाटेगावचा बादल पाहताना दिसणार आहे. नक्कीच या दोन्ही जोड्यांना या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तेजस विठ्ठलांच्या तेजाबद्दल फिक्स अपडेट तर नाही, पण बघूया, नक्कीच पाहताना दिसू शकतो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.